नमस्कार, Dwarkamai Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी ताकाचा मसाला तयार करणार आहोत आणि त्यापासून मस्त थंडगार मसाला ताक कसं तयार करायचं हे बघणार आहोत. असा असा हा ताकाचा मसाला तयार करून तुम्ही संपूर्ण उन्हाळाभर मस्त मसाला ताक बनवून पिऊ शकता. चला तर मग हे ताकाचा मसाला कसा तयार करायचा ते बघूया. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या त्यामध्ये टाकते मी तीन चमचे जिरं, दोन चमचे धने. तर हे सर्व जिन्नस मी पोहे खायचा चमचा असतो त्यानेच मोजून घेतलेले आहेत. त्याचसोबत टाकायचं आपल्याला दोन चमचे ओवा, यासोबत टाकायचं आपल्याला दहा ते बारा काळी मिरी. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजायचे नाही तर थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये काही ओलावा असेल किंवा मॉइश्चर असेल ते निघून जाईल आणि मसाला केल्यानंतर तो जास्त दिवस टिकेल, म्हणून आपल्याला अशा प्रकारे थोडेसे गरम करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. आता हे मसाले गरम आहेत तोपर्यंतच आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. इथे टाकते मी एक चमचा काळं मीठ, त्यासोबत टाकायचं आपल्याला एक चमचा पुदिन्याची पावडर. ही पुदिन्याची पावडर मी घरीच बनवलेली आहे. पुदिन्याची पानं तव्यावरती गरम करायची, थोडीशी कडक झाली की मग ती हाताने अशी बारीक बारीक करून घ्यायची, म्हणजे पुदिन्याची पावडर तयार होते. त्यासोबत टाकलेली आहे आपण अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त हिंग. आता हे सर्व मसाले एकत्र करून हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि नंतरच हे बारीक करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झाल्याच्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व मसाले टाकून घेते. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून ह्याची एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा, इथे आपण अशा प्रकारे एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे याची, आणि हा आपला मस्त ताकाचा मसाला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हा ताकाचा मसाला तयार करून एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायचा आणि तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही ताकाचा मसाला टाकून मस्त थंडगार असा मसाला ताक बनवू शकता. अशा प्रकारे यामध्ये चमचा टाकून ठेवायचा, म्हणजे काही ओला चमचा किंवा ओला हात या मसाल्याला लागला नाही पाहिजे. ओलसर चमच्याने हा मसाला घ्यायचा नाही, नाहीतर मसाला खराब होऊ शकतो. तर आता हा मसाला तुम्ही चार महिने स्टोअर करू शकता. तर आता यापासून आपण साधं ताक कसं तयार करायचं ते बघूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेऊन त्यात टाकायचं आपल्याला अर्धी वाटी ताजं दही, त्याचसोबत एक छोटा चमचा ताकाचा मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. त्यासोबत टाकलेलं आहे आपण इथे एक ग्लास माठामधलं थंडगार पाणी. तुम्हाला जरी माठामधलं पाणी टाकायचं नसेल तर तुम्ही इथे बर्फाचे खडे देखील यामध्ये टाकू शकता. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे आपण आता मिक्सरला लावून फिरवून घेऊया आणि इथे आपलं मस्त असं थंडगार ताक तयार झालेलं आहे. सर्व करूया आणि वरून थोडासा असा मसाला स्प्रिंकल करायचा, म्हणजे आपलं मसाला ताक मस्त दिसायला छान दिसतं आणि चवीला पण छान लागतं. तर मस्त याचा स्वाद घेऊया. आता आपण मसाला ताक कसं तयार करायचं ते बघूया. तर मसाला ताक करण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचसोबत दहा ते बारा पुदिन्याची पानं, एक हिरवी मिरची मधून कट करून घेतली होती, त्याचसोबत अर्धा इंच आलं. आता हे मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून थोडेसे असे बारीक करून घेऊया. आता यामध्ये टाकायचं आपल्याला अर्धी वाटी ताजं दही, त्याचसोबत एक छोटा चमचा ताकाचा मसाला. ताकाचा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यासोबत टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि एक ग्लास माठामधलं थंडगार पाणी, किंवा तुम्ही इथे बर्फाचे खडे देखील टाकू शकता. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया आणि ते आपलं मस्त मसाला ताक तयार झालेला आहे.
तर आता हे मस्त थंडगार मसाला ताक सर्व करूया. तर अशा प्रकारे तुम्ही जर ताकाचा मसाला तयार करून ठेवलेला असेल तर तुम्ही कधीही मसाला ताक किंवा साधं ताक तयार करून पिऊ शकता. तर आज आपण मस्त ताकाचा मसाला आणि त्यापासून साधं ताक आणि मसाला ताक बनवलेला आहे. तर या सर्व रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या तर नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजची संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.